ते माऊस फेकण्याचे प्रकार जे आहेत ते मध्यंतरीच्या काळात पुण्यामध्ये घडलेलं होतं पुण्याच्या काम परिसरामध्ये एका महिलेने माऊस फेकल्या प्रकरणात वार करण्यात वारकरी संप्रदाय आणि वारकरी संप्रदायातील सर्व वारकरी भक्त यांची गेल्या काही शतकांपासूनची परंपरा आहे आणि वारकरी सर्व जगाच्या कल्याणासाठी त्यांच्या चांगल्यासाठी प्रार्थना करत असतो आणि पंढरपूरचा पांडुरंग हा देशातल्या रंजल्या गांजलेल्यांचा गोरगरिबांचा बारा बलुतेदाराचा पगड जातीतल्या लोकांचा शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा देव आहे आणि त्यामुळं काही लोकांना अशा या वारीला गालबोट लावण्याचं षडयंत्र केलं जात आहे आणि अशा षडयंत्राला कोणताही वार तरी बळी पडणार नाही ज्या पद्धतीनं वार वारी ही पहिल्यापासून चालत आलेली आहे अशी पुढं सूर्य चंद्र असेपर्यंत ही वारी चालत राहणार कुणीही किती आघात करण्याचा प्रयत्न केला कोणी किती चुकीच्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न केला तरी वारकरी आपल्या पद्धतीनेच ही वारी पुढे घेऊन जातील संत महात्म्यांचे विचार पुढे घेऊन जातील कालावधीमध्ये शेतकरी आज तुमच्याच सरकारकडे असून पण ते आश्वासन सरकारनं बघा माननीय मुख्यमंत्री महोदय या विषयावरती बोललेले आहेत परंतु शेतकऱ्यांच्या हिताच्या अनेक योजना सरकारनं मंजूर केलेल्या आहेत आणि त्यामध्ये सर्वात महत्वाची योजना जी आहे ती वीज बिल माफीची योजना या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना शेतीचं वीज बिल माफ साडेसात एचपी पर्यंत सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि राज्य सरकार, सरकार यांच्या माध्यमातून किसान सन्मान निधी ही वर्षातून तीन वेळा दिली जात आहे एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना विमा देणं हा क्रांतिकारी निर्णय शेतकऱ्यांच्या साठी सरकारच्या माध्यमातून घेतलेला आहे माझ्या शेतकऱ्याच्या घरातल्या लाडक्या बहिणींना भाऊबीज सरकारच्या माध्यमातून दिली जाते पन्नास टक्के एसटीची सवलत आम्ही सगळे शेतकरी कष्टकरी या मधून प्रवास करत असतो ती सवलत मोठ्या प्रमाणात दिलेली आहे पंच्याहत्तर वर्षाच्या वरची आमची वरिष्ठ लोक त्यांना मोफत एस दिलेली आहे शेतकऱ्यांचं म्हणणं योग्य आहे की आम्हाला कर्जमाफी दिली पाहिजे सरकार त्यापासून पळ काढत नाही सरकार नक्की चांगला मार्ग नक्की काढेल आणि शेतकऱ्याच्या बाजूने सरकार ठामपणे उभं राहील शेतकऱ्याच्या शेतमालाला चांगल्या पद्धतीचा भाव देण्याचं क्रांतिकारी निर्णय हे केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून घेतला जातोय त्यामुळे शेतकऱ्या बघा त्यांनी काय स्टेटमेंट केलंय मी बघितलं नाही परंतु शेतकऱ्यांच्या बाबत अत्यंत संवेदनशीलपणे सरकार आमचा निर्णय घेत आहे शेतकऱ्यांच्या बाजूने ठामपणे उभा आहे शेतकऱ्यांच्या मुलांना वस्तीगृहामध्ये ऍडमिशन देण्याचा क्रांतिकारी निर्णय सरकारनं ओबीसीच्या मुलांना बीजेएनटीच्या मुलांना पार्टी मधून मागासवर्गीयांच्या मुलांना सारथी मधून विद्यार्थी जे मराठा समाज आहेत त्यांच्यासाठी शेतकऱ्यांचे स्कोर आहेत त्यांच्यासाठी खूप चांगले निर्णय घेतलेले आहेत आणि सरकार इथून पुढे सुद्धा शेतकऱ्यांची बाजू थांबणे गेली शक्तीपीठ महामार्गासाठी असलेल्या जमिनीची आहे त्याला सुद्धा सरकार शक्तीपीठ महामार्गासाठी अधिक कर्ज घेऊन सुद्धा कर्ज घेऊन सुद्धा सरकार आग्रही आहे शेतकऱ्यांची जमीन लागणं वगैरे शंभर टक्के चुकीचं आहे असं जे कोणी बोलतायत ते राजकीय दृष्टिकोनातून बोलतायत पायाभूत सुविधा पाया निर्माण झाल्याशिवाय पायाभूत सुविधा निर्माण झाल्याशिवाय विकास होणार नाही शक्तीपीठ मार्ग समृद्धी महामार्ग असताना शक्तीपीठ महामार्गाची आवश्यकता काय महाराष्ट्रामध्ये त्रिकोण तयार करायला लागलेले आहेत मुंबई टू नागपूर समृद्धी महामार्ग गोवा टू मुंबई दुसरा महामार्ग आणि वर्धा परत गोवा तिसरा महामार्ग म्हणजे विकासाचा त्रिकोण करायचा सरकारचा विचार आहे परंतु कुठल्याही शेतकऱ्यावरती जोर जबरदस्ती नाही शेतकऱ्यांची समती सर्वांना घेऊन त्यांच्याशी बोलणं करूनच सरकार निर्णय घेणार आहे कुणावरती जबरदस्ती नाही कोल्हापूर जिल्ह्यातून ज्या विरोध होत दो होता मी स्वतः त्या सगळ्या शेतकऱ्यांना भेटलोय मान्य मुख्यमंत्री महोदयांची कोल्हापूरच्या विमानतळावरती तीनशे साडेतीनशे से शेतकऱ्यांच्या बरोबर बैठक झाली आणि त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की आमच्या रानातून हा महामार्ग जातोय आम्ही बाधित शेतकरी आहोत जे विरोध करत ते राजकीय बाधित शेतकरी आहेत त्यामुळं त्या सर्व शेतकऱ्यांच्या बरोबर चर्चा करूनच आम्ही पुढे जाऊ असं मान्य मुख्यमंत्री महोदयाने सांगितलंय त्यामुळं कुठंही जोर जबरदस्ती करून सरकार अशी काही भूमिका घेणार नाही ना।